Vasai तालुक्यात शिक्षण क्षेत्रात मोठा गैरव्यवहार उघडकीस आला आहे. एस पी कॉलेज वाडा येथे प्रवेश घेतलेल्या अरबाज असलम कुरेशी याने स्वतःच्या ऐवजी अहमद रजा फयाज उद्दीन खान याला परीक्षेस बसवले. ओमसाई इंग्लिश हायस्कूल तुंगारेश्वर या ठिकाणी त्याचे परीक्षा केंद्र होते. मात्र ही माहिती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांना मिळताच त्यांनी तत्काळ कारवाई करत आरोपीचा पाठलाग करून परीक्षा केंद्रावरच त्याला पकडले आणि पोलिसांच्या ताब्यात दिले. या घटनेमुळे vasai तालुक्यातील शैक्षणिक व्यवस्थेतील मोठ्या गैरव्यवहाराचे धागेदोरे समोर येऊ लागले आहेत. प्राथमिक तपासात समोर आले आहे की अरबाज कुरेशी याची काही राजकीय नेत्यांशी जवळीक होती. त्याने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर विविध राजकीय नेत्यांसोबत फोटो देखील पोस्ट केले होते. त्यामुळे हा प्रकार अधिक गहिरा असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. शिक्षण क्षेत्रात होत असलेल्या अशा गैरप्रकारांवर कडक कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे.
नमस्कार, आपण वसईकडील पूर्व या ठिकाणी ओम साई शाळेमध्ये आपण अ, सध्या बारावीची बोर्ड एक्झाम सुरू आहे. एस पी कॉलेजमधील विद्यार्थी अरबाज असलम कुरेशी नामक या विद्यार्थ्या विद्यार्थ्यांनी एस पी कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे. याचं सेंटर जे लागलेलं आहे ते आपलं आपण समोर शाळा बघताय, ओम साई इंग्लिश हायस्कूल या ठिकाणी सेंटर लागलेलं आहे. पण हा अरबेज अरबाज असलम कुरेशी नामक विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित नाही. त्यांनी त्या ठिकाणी डमी अहमद खान नामक या विद्यार्थ्याला या ठिकाणी परीक्षा देण्यासाठी पाठवलेला आहे. शैक्षणिक विभागामध्ये हा काळाबाजार, शैक्षणिक जो काळाबाजार सुरू आहे, तसेच यामध्ये एस पी कॉलेज तसेच ओम साई शाळेचा या ठिकाणी मॅनेजमेंटचा सुद्धा सहभाग आहे. येणार सदर आरोपी जो आहे अहमद नामक अहमद खान नामक याला आम्ही पोलिसांच्या स्वाधीन केलेला आहे आणि त्याच्यावरती एफ आय आर करून त्याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करावी असं आपण या पालघर जिल्हा आयुक्त यांना आम्ही विनंती करत आहोत.